माझ्यावर तुम्ही काय बळजबरी काय हे करण्याचा प्रयत्न केला, तुम्ही जेवढे आलात त्या सगळ्यांचे नाव लिहून मी आत्महत्या करील आणि त्याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही असताल, हे आता तुम्हाला सांगायला लागलो. तुम्ही कर्मचारी म्हणून आला असाल तर तुम्ही प्रशासनाची बाजू मांडा, मी माझी बाजू मांडायला लागलो. पण तुम्ही जर चुकीचा काय करायचा प्रयत्न केला तर माझ्या आत्महत्येस फक्त तुम्ही कारणीभूत असाल, हे तुम्हाला सांगतोय. मंडळ अधिकारी साहेब, तलाठी मॅडम, आणि तुम्ही कोण आहात? तुम्ही म्हणता तलाठी आहेत ना? हा, तुम्ही जबाबदार असताल हे आताच तुम्हाला सांगतोय. तक्रार अर्ज केलेला आहे, त्याची ओसी कॉपी माझ्याकडे आहे. त्याच्यामध्ये अगोदर तुम्हाला गुन्हा दाखल करायला लावावा लागेल, त्याच्यानंतर माझ्यावर करायला लावावं लागेल. आणि जर पोलीस प्रशासनाने पण आज रोजी जर माझ्यावर गुन्हा दाखल केला तर मी 2024 चा अर्ज घेऊन मी प्राधिकरणात जाईल, हायकोर्टात रिट फाईल करेल डिपार्टमेंट विरोधात.